ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. चौवेचाळीस जनावरांच्या खरेदीचा पुरावा न मिळाल्याने पंधरा जणांवर गुन्हा दाखल. शहरातील पेन्शनपुरा कुरेशी गल्ली भागातून सात मे रोजी रात्रीच्या सुमारास हिंगोली शहर पोलिसांनी पकडलेल्या चौवेचाळीस जनावरांच्या खरेदी विक्रीचा पुरावाच सादर न केल्याने अखेर हिंगोली शहर पोलिसांनी पंधरा जणांवर बुधवारी पहाटेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोली शहरातील पेन्शनपुरा कुरेशी गल्ली भागात सात मे रोजी काही जनावरे कत्तलीसाठी नेणे जा नेले जात असल्याची माहिती हिंगोली शहर पोलिसांच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोधगिरे, गजानन मोरे, उपनिरीक्षक कपिल आगलावे, सतीश ठेंगे, जमादार अशोक धामणे, संभाजी लेकुळे, धनंजय क्षीरसागर, संजय मार्के यांच्या पथकाने प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता काही वेगवेगळ्या घरामध्ये चौवेचाळीस गोवंश जनावरे आढळून आली. पोलिसांच्या पथकाने सर्व जनावरे वाहनातून हिंगोली शहर पोलीस ठाण्यात आणली होती. या प्रकरणात पोलिसांनी संबंधित व्यक्तींना गोवंश जनावरांची खरेदी केलेल्या व्यक्तींना पुरावे सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दोन दिवस पशुप्रेमी व हिंगोली शहर पोलिसांनीच जनावरांचा चारा पाणी केल्यानंतर ही जनावरे वैजापूर येथील गोशाळेत सोडण्यात आली. दरम्यान या जना प्रकरणात सात दिवसानंतरही गोवंश जनावरांच्या खरेदी विक्रीच्या पावत्या व इतर पुरावे सादर करण्यात आले नाही. तर काही जणांनी वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या सादर केल्या होत्या. या पावत्यांची पडताळणी पोलिसांनी केली होती, मात्र त्या पावत्यांचा ताळमेळ लागलाच नाही. त्यानंतर पंधरा मे बुधवार रोजी पहाटे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांनी हिंगोली शहर पोलिसात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी मोहम्मद शाहिद अब्दुल वहीद, शाहीन नाईक, मतीन नाईक, शेख अनवर, शेख शफीक, शेख जलील, शेख अहमद, शेख सद्दाम, शेख खाजा, शेख पाशा, शेख नझीर, शेख गनी, शेख नूर, सय्यद अली, सय्यद नूर, मोहम्मद अनीस, मोहम्मद युनुस, शेख मुजीब, शेख मोईन, शेख फेरोज, शेख फकीर, शेख अरबाज, ज्ञानेश्वर शंकर तरखे, शेख लियाकत, शेख रज्जाक, अहमद हुसेन, शेख अयूब यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. उपनिरीक्षक सतीश ठेंगे पुढील तपास करीत आहेत. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपींच्या अटकेसाठी पोलीस पथकही रवाना केले असल्याचे सूत्राकडून समजते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.